अमरावतीत शिव ठाकरे यांच्या घरी वाजत गाजत बाप्पांचं आगमन कमरेला ढोल बांधत शिव ठाकरे यांचा जल्लोष बिग बॉस टू चे विजेता आणि अभिनेता शिव ठाकरे यांच्या अमरावतीच्या घरी मोठ्या जल्लोषात ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत गणपती बाप्पाचं आगमन झालंय यावेळी कमरेला ढोल बांध शिव ठाकरे यांनी ढोल वाजवण्याचा आनंद लुटलाय अगदी मोठ्या आनंदात शिव ठाकरे यांनी आपल्या घरी गणपती बाप्पाचं आगमन त्यांच्या घरी विराजमान झालेले आहेत गणपती बाप्पा आणि गणेशोत्सवाच्या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात जल्लोष असतो आपण भाग्यवान आहोत की महाराष्ट्राच्या मातीत आपण जन्माला आलो आहोत अशी प्रतिक्रिया यावेळी अभिनेते शिव ठाकरे यांनी दिली आहे बाप्पाचं आगमन जल्लोषातच होतं म्हणजे मला वाटते मी नाही मी लहानपणापासून जे बघतो मी झालो तेव्हापासून पूर्ण महाराष्ट्रात आपला जल्लोष असतो भारतात जल्लोष असतो भारताच्या बाहेर असतो तर आपण तर खूप भाग्यवाना की आपण महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलो आणि इथून ती सुरुवात झाली आहे मला मजा येते मी वाट बघतो मी एकटाच नाही खूप लोक वाट बघतात आपले पुरं महाराष्ट्रात की बाप्पाची बाप्पाचं आगमन कधी होतं हो, त्याच्या आधीपासून तयारी सुरू होते आणि त्याच्यात आपले जे नाशिक ढोल आणि ढोल ताशा पथक असले तर अजून सोनं पेसूगा दहा दिवस कसे असतात दहा दिवस महाप्रसाद आहे बाप्पाचे मोदक खायचे काम आहे माझे आईचे आई, आई आरती वगैरे करेल आ, बाकी सर्व जे आरतीचं काम पूजेचं काम बाप्पाची सेवा ते खरंच आजी आणि आई करते छोट्या छोट्या गोष्टी ज्या आम्हाला नाही जमत आम्ही दुर्वा इथे जेव्हा होतो मी मुंबई मुंबईवरून अमरावतीत असतो तर मी दुर्वा वगैरे थोडी हेल्प करतो नावाला पण मेन काम आई आणि आजी करते माझं असते मोदक खायचं काम आरतीच्या वेळेस हार आणि महाप्रसादाला वाढणं वगैरे करतो आणि मूर्ती आणायचं काम आणि नाचायचं काम आणि पण मला मजा येते दहा दिवस असं समजा की मोठा उत्सव आहे माझा फेवरेट उत्सव आहे आणि मला मजा येते यावर्षी काय मागणी असं ऐकलंय की जे जी पण मागणी आपल्या बाप्पाच्या चरणी तुम्ही मागता ती सांगायची नसते पूर्ण नाही होत जेव्हा पूर्ण होईल नक्की तुम्हालाच आधी सांगेल बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी अमरावती